अतिशय पौष्टिक अशी गव्हाच्या सोजीची खीर किंवा लापशी खीर कशी करायची ते बघूया. पण तुम्ही जर पहिल्यांदाच माझा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी गव्हाची सोजी घेतलेली आहे किंवा याला लापशी म्हणतात, लापशी दोन वाटी घेतलेली आहे. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये मी एक चार ते पाच चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता या तुपामध्ये आपण काजू बदाम आणि हे बेदाणे घेतलेले आहेत, हे थोडेसे एक मिनिटभर फक्त फ्राय करून घेणार आहे. आपण जास्त वेळ नाही, फक्त मिनिटभर याला फ्राय करून घेणार आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊया आणि आता याच राहिलेल्या तुपामध्ये आपण ही सोजी भाजून घेणार आहोत. दोन वाट्या मी इथं सोजी घेतलेली आहे आणि पूर्णपणे लो गॅस करायचा आणि लो गॅसवर एक तीन ते चार मिनिट याला असं भाजून घ्यायचं. गॅस अजिबात फुल करायचा नाही, नाहीतर ही वरून करपू शकते, म्हणून पूर्णपणे लो गॅस करायचा आणि लो गॅसवरच याला एक ते चार ते पाच मिनिट आपण याला छान भाजून घ्यायचं. प्रत्येकाला आवडणारी ही सोजीची खीर अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने ब बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जवळजवळ एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि आता यामध्ये मी एक दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे. आणि दोन ग्लास पाणी घातल्यानंतर आता मी इथं जवळजवळ एक लिटर नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आपलं रेग्युलर दूध नाही, नारळाचं दूध काढून मी घेतलेलं आहे. आता हे जवळजवळ एक लिटर दूध आहे, हे दूध देखील यामध्ये घालून घ्यायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण चवीनुसार गूळ घालून घ्यायचा आणि गूळ घातल्यानंतर पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गूळ मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण एक चिमटभर मीठ घालून घेणार आहे, यामुळे खिरीला चव छान येते. आणि त्यानंतर आपण तळलेले काजू बदाम आणि बेदाणे होते ते घालून घ्यायचे. त्यानंतर इथे मी सुंठ, बडीशेप आणि वेलदोडे भाजून याची मिक्सरला बारीक पावडर करून ती चाळून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता या खिरीला उकळी यायला लागली की गॅस आपण मीडियम करून घ्यायचा आणि मीडियम गॅसवर आपण झाकण ठेवून एक दहा मिनिट आपण ही खीर शिजवून घेणार आहोत. आता ही खीर दहा मिनिट शिजेपर्यंत आपण एका बाउलमध्ये पाच ते सहा पार्ले बिस्किट घेणार आहे आणि यामध्ये थोडंसं साधारण म्हणजे बिस्किटे भिजतील एवढं दूध घालून घेणार आहे. जवळजवळ मी एक वाटी इथं दूध घालून घेतलेलं आहे आणि या दुधामध्ये आपण ही बिस्किटं छान अशी मिक्स करून घ्यायची. ही बिस्किटे घातल्यामुळे आपल्या खिरीला एक वेगळी चव येते. तुम्ही ही स्टेप नक्की करून बघा. आता जवळजवळ एक दहा मिनिट झालेले आहेत आणि आता आपण थोडंसं चेक करूया आणि आता याला थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आता गॅस आपण पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅस केल्यानंतर आता आपण जे बिस्किटाची पेस्ट बनवली ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि पुन्हा याला थोडं मिक्स करून आता आपण यामध्ये एक चमचा गुलकंद घालून घेणार आहे. यामुळे खिरीची चव अजून देखील छान होते, म्हणून यामध्ये एक चमचा आपण गुलकंद घालून घ्यायचा आणि पुन्हा याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे छान सगळं मिक्स झाल्यानंतर पुन्हा पूर्णपणे लो गॅस करायचा आणि लो गॅसवर पुन्हा ही खीर एक दहा मिनिट शिजवून घ्यायची. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय आपली इथं खीर तयार झालेली आहे. म्हणजे जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटात ही खीर आपली तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय अगदी घट्ट रबड रबडीदार अशी ही खीर आपली तयार झालेली आहे. आणि आपण यामध्ये जी पार्ले बिस्किट घातली त्यामुळे या खिरीला चव अशी वेगळीच येते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही खीर करून बघा. तर आता याला बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि जर ही खीर दुधासोबत खाल्ली तर खूप छान लागते, म्हणून वरून थोडंसं यामध्ये मी दूध घालून घेणार आहे. तर इथं आपली ही गव्हाच्या सोजीची खीर किंवा लापशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.